श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ह्याचं आधीचं जे व्हिडिओ आहे ते तुम्ही पाहिला असाल. मी प्रहर सेवाला थांबलेली आहे इकडे. म्हणजे एकादशीच्या दिवशीचाच हा व्हिडिओ जे ऑलरेडी अपलोडेड आहे अर्धा भाग, आणि हा पुढचा म्हणजे त्याच दिवशीचा पुढचा भाग आहे. तर मी सगळे कामं करून, व्हिडिओ अपलोड करून, एडिट करून मग नंतर मी इकडे आलेली आहे केंद्राकडे. 3 वाजता मी केंद्रामध्ये आले आणि 3 ते 6, 6:15 वाजले मला घरी येण्यासाठी. म्हणजे प्रहर सेवाला तेव्हा कोणी नव्हतं आणि 6:30ला आरती असते, तर आरती असते म्हणून मग तेव्हा एक एक जण एक एक जण असं येऊ लागले. मग तेव्हा त्यांना मी दिली ती प्रहर सेवा. मग प्रहर सेवा पण झाली माझी. आणि ते ताई जे एक खाली बसले होते विद्याताई म्हणून, ते त्यांनी पारायण केला आणि पारायण बी झाली आणि प्रहर सेवा पण माझी झाली अशी. आणि घरी यायला मला 6:15 म्हणजे 6 वाजता एक मी हे झाले होते, तिकडून निघाले होते आणि घरी यायला एक 6:15पर्यंत मग मी घरी आले होते. मग 3-3.25 तास बाहेर होते. मग घरचे हाल म्हणजे काय सांगू मी आता, मुलं असतात घरी, मग त्यांना काही खाऊ वाटलं तर खाऊ घेतात, मग घर सगळं घाण करून टाकतात. मग घरी आल्यावर म्हणलं की चला, कारण सकाळचं माझं एक तरी सेवा झाली नव्हती. मग घरी येऊन मग घर वगैरे झाडणं, घर एकदम पसारा, कुठं जायचं म्हणलं की असेच जीवावर येऊन जातं, कारण की घरात मुलं सगळं खराब करून टाकतात, कारण त्यांना असं करू नको तसं करू नको म्हणणारं कोणीच नसतं. म्हणून मग पण मुलांचं म्हणल्यावर कसं काय मग जाणं होणार नाही देवाला, आहे का नाही. त्याच्यामुळे मग म्हणलं की जाऊ द्या, कसं का करत नाही, मग मी बिनधास्त जाते आणि आल्यावर म्हणलं आपल्याला आवरायचंच आहे, असं पण घरी असलं तर मुलं करतातच. मग जाऊन आल्यावरती मग घर वगैरे झाडणं चालू होतं माझं, सगळं घर झाडणं, तेच आपलं रोजचे शेड्यूल जे असतात, घर झाडणं, कपडे वगैरे काढणं, चहा वगैरे पिणं. आता ह्यांचा काही एक्सरसाइज चालू आहे, तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा, मी पण ट्राय केले की आपोआप जर उठलं तुम्ही हात जमिनीला न टेकवता, म्हणजे तुमचं वजन जे आहे ते मेंटेन आहे. आणि तुम्हाला जर नाहीच उठता आलं म्हणजे तुमचं वजन जे आहे ते वाढलेलं आहे. एकदा ट्राय करा, मी ट्राय केले होते, माझं वजन वाढलेलं नाही आहे, मी उठू शकले. म्हणजे हात जमिनीला इकडे तिकडे न लावता आपल्याला उठायचं. हे बघा, हे कपडे वगैरे काढले, मुलांचे बुटं वगैरे होते, स्पोर्टचे शूज वगैरे धुतले होते, मग ते सगळं काढून व्यवस्थित लावणं, कपडे घडी करून ठेवणं व्यवस्थित, ते पण सगळं कामच आहे घरी आल्यावर. मग सगळं आवरून वगैरे ठेवलं, म्हणलं की सकाळचं जे आपली सेवा आहे ते खूप घाईघाईमध्ये, हो प्रसादामध्ये तेवढंच राहतो आपल्याला, पण तरी पण एक असतं ना, घाई होऊन जाते, जायचं आहे जायचं आहे म्हणून असं. मग सकाळची सेवा पूर्ण बाकी होती, नित्यसेवा. मग म्हणलं की चला सेवा करूया. आणि माझा संकल्प आहे, मी 51 पारायण करणार आहे स्वामीच्या सारामृताचे, तर ते पण पारायण माझं बाकी आहे. म्हणलं की सकाळचं भागवत पारायण झालेलं आहे कसंही आपल्या केंद्रामध्ये प्रहर सेवा झालेली आहे आणि आज एकादशी आहे म्हणल्यावर मग बघू जर वेळ भेटलं तर आपण ते पारायण पण करून घेऊ. मग सकाळी संध्याकाळी दिवाबाती वगैरे लावून मग म्हणलं की बघूया वेळ जर भेटलं तर नित्यसेवा करू आधी. नित्यसेवा मी काय काय करते त्याच्यासाठी व्हिडिओ मी बनवणार आहे. स्वामीचा अनुभव तुम्ही नक्की घ्या एकदा, खूप चांगला अनुभव आहे. जर आतापर्यंत तुम्ही स्वामी सेवेमध्ये आलेले नाही आहे तर नक्की एकदा या. आणि आमचा अजून एक चॅनल आहे वेड फक्त स्वामींचे म्हणून, असं मराठीमध्ये लिहिलेलं आहे वेड फक्त स्वामींचे. त्याच्यावरती मी स्वामीशी रिलेटेड सगळे उपाय तोडगा सगळं सांगते त्याच्यावरती, आणि फक्त ते स्वामींचा चॅनल आहे आणि हा जे आहे ते व्लॉग चॅनल आहे. तर तुमच्या आयुष्यामध्ये कोणताही प्रॉब्लेम असो, Swami is the only solution. फक्त स्वामीच एक सोल्युशन आहे. इकडे तिकडे लोकांकडे प्लीज असं भीक मागू नका की तुम्ही माझी मदत करा मदत करा. कोणी कोणाची मदत करत नाही सिरियसली म्हणलं तर, कारण आपण सगळेच भिकारी, आपण सगळेच देवाकडे भीक मागतो. देव मला पैसा दे, मला नोकरी दे, मला घर दे, मला बंगला दे, मला गाडी दे, सगळं म्हणून. त्याच्यामुळे कोण कोणाची मदत करू शकणार नाही. त्याच्यामुळे दुसऱ्यांना पाया पडण्यापेक्षा तुम्ही स्वामींच्या पाया पडा, मग तुमच्या आयुष्यामध्ये ती वेळ नक्की येणार आहे ज्या दिवशी म्हणजे तुम्हाला असं वाटणार की मला कोणाचीच गरज नाही आहे. फक्त स्वामी जर तुमचे असले ना तुम्हाला कोणाचीच गरज नाही. गरज म्हणजे तसं नाही, पण एक असतो ना खूप मजबुरीमध्ये आपण समोरच्यांना खूप जास्त पाया पडतो, गिडगिडतो, रडतो की तुम्ही या माझी मदत करा. त्या थरापर्यंत तुम्ही प्लीज हे करू नका. पण माणसाला गरज म्हणजे त्या अर्थाने चुकीचा अर्थ घेऊ नका. माणूस हे सामाजिक प्राणी आहे, समाजामध्ये त्याला राहावं लागतं, तर तसं नाही आहे. पण एक खूप जास्त मजबुरी आल्यावर नाही का आपण दुसऱ्यांच्या मागेच लागतो की नाही याच तुम्ही, खूप पाया पडणं खूप, आणि समोरचा माणूस तेवढाच आपला गैरफायदा घेतो. त्याच्यापेक्षा मी म्हणते की स्वामींच्या दरबारात या तुम्ही आणि एकदा करून बघा स्वामी सेवा. मी आल्यापासून तर माझं पूर्ण अख्खं आयुष्य बदलून गेलेलं आहे, आणि तुम्ही जर एकटे आले तर तुमच्यासोबत तुमच्या फॅमिलीचं पण आयुष्य बदलणार आहे. तर हे बघा, बाहेर गेले होते मुलं, त्यांना काहीतरी चटपटा लागतो, मग मुगाचे भजे, समोसा आणि वडापाव एक एक असं आणलेलं आहे. थोडंफार स्नॅक्स, जास्त काही पोट भरून खायची ही वस्तू नसतात आणि रोज खायची पण हा वस्तू नसतो. खाल्ले होते मी, एकदम ठसका लागून गेला आणि काही चटणी भंगार बनवली होती नुसती, म्हणजे बेकार, टेस्ट नव्हता आणि काय नाही, आणि वरून एवढं तो तिखट लावलं. म्हणलं की तुम्हाला व्हिडिओ करून दाखव, मग ते सगळं मुलं हसत होते की आता ह्यांना पण द्यावं लागेल. खाणं बिणं झालं, मग घरी भांडे तेवढे पडले होते. अरे बापरे, म्हणले आता सेवा झाली माझं आणि पारायण पण मी करून घेतली त्याच्यासोबतच. म्हणलं की वेळ आहे आणि सकाळी कसं पूर्ण स्वयंपाक बनवला होता म्हणून स्वयंपाक सगळं तसंच होतं ऑलरेडी. आणि मुलांचं काय असतं, हे खाल्लं ते खाल्लं ते खाल्लं असलं की झालं, मग काही जेवण नसतो. मग थोडंसं ते स्नॅक्स वगैरे खाऊन म्हणलं की त्याच्यासोबतच जेवण करून घेऊ, जेवढी भूक आहे तेवढी. त्याच्यामुळे मग जेवण घेतलं आणि मग आता हे भांडे आहेत आणि स्वयंपाक काय करायचा नव्हता, बघितलं सगळं स्वयंपाक तसंच होता आणि कोणाला जास्त भूक नव्हती म्हणून काही स्वयंपाक रात्रीचा कॅन्सल. त्याच्यामुळे म्हणलं की स्वयंपाक करायचा नाही आहे, मग आपण पारायण करून घेऊ, आपले 51 पारायण होऊन जातील. आतापर्यंत माझे 25 पारायण झालेले आहेत, अजून 26 आहे. संकल्पयुक्त तुम्ही एखादं पारायण करू शकता. ते कसं संकल्प करायचं त्यासाठी तुम्ही त्या वेळ फक्त स्वामीच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला स्वामीबद्दल सगळं माहिती तिकडे भेटणार आहे. आणि आता हे आपले रोजचे रोज बोर काम, मला जाम कंटाळा येतो. मला आवडतं फक्त व्हिडिओ बनवायला आणि ते पण साथ देत नाही. काय माहिती स्वामी माझी कसली परीक्षा घेत आहे. कारण की इकडं किचनमध्ये माझा मोस्ट ऑफ टाईम जातो, म्हणजे सगळ्यांचाच टाईम जातो. तिकडचं शूट करण्यामध्ये खूप एकीकडे लाईटिंग इश्यू असतो, एकीकडे डार्क येतो, एकीकडे लाईट येतो, म्हणजे मला कळतच नाही की काय करावं. आणि मनासारखं जर व्हिडिओ तयार झाला ना तर आपल्याला अजून काढावं असं वाटतं, पण एकीकडे माईक काम करत नाही, एकीकडे लाईटिंग इश्यू असतो, म्हणजे माणूस खचून जातो त्यामध्ये. पण मी खचणार नाही, कारण मी स्वामी भक्त आहे. स्वामी आहेत ना आपल्या पाठीशी, मग कशाला आपण खचायचं आहे का नाही. तर सगळं आवरून वगैरे घेतलं, इर्जण लावलं, कारण साहेबांना रोज सकाळी त्यांना दही पाहिजे, भाकरी दही भाजी जेवणासाठी. आणि इर्जण वगैरे लावलं, मग म्हणलं की पूर्ण जे भांडे वगैरे आहेत सगळं आवरून घेता येईल. मग भांडे वगैरे आवरलं, मग रात्रीच आवरलं तर बरं वाटतं, नाही तर सकाळी मग उठलं ना आणि तो किचनवर तसलं पसारा किंवा रात्रचा खरकटं वगैरे पडलं ना, मग सकाळ पण आपलं बेकार जातो. त्याच्यामुळे रात्रीच मी क्लीन करून बसते. हां, एखाद्या वेळेस खूप जास्त चिडचिडापणा झाला, म्हणजे खूप जास्त बर्डन झालं, काही असं बरं वाटत नाही आणि एक दोनच भांडे असले तर राहू देते, पण जास्त करून मी क्लीन करूनच झोपते. कारण की एकतच ऑलरेडी माझ्या घरामध्ये कॉक्रोच खूप झालेले आहे. का सोल्युशन असेल तर प्लीज सांगा मला. आता हे जेल आणलेले, आधी ऑलरेडी 2 स्प्रे मी यूज केलेला आहे, त्याच्याने काहीच झालं नाही. आणि 2 वर्षापूर्वी मी तुफान म्हणून हा एक ट्यूब आणला होता आणि तो लावला होता. एवढं भारी तो ट्यूब होता, म्हणजे सगळे कॉक्रोच जे आहे ना बाहेर येऊन मरायचे. असं सकाळीच रात्री लावून झोपलं की सकाळी पूर्ण बाहेर येऊन असं मरायचे, असे त्यांची डेड बॉडी राहायची तिकडे. आणि नंतर मग ते कॉक्रोच व्हायचे पण नाही. आणि आता तो मला वाटतं की बंद झालेला आहे तो ब्रँड. आता सगळीकडे विचारून पाहिला मेडिकलमध्ये सगळीकडेच, पण तो तुफान म्हणून भेटतच नाही आहे. आणि हे आता 2 स्प्रे झालेले आहेत, पण त्याच्याने काहीच फरक पडला नाही. आता हे तिसरा जेल आहे ते लावलेलं आहे, पण दुसऱ्या दिवशी बघितलं तर दुसऱ्या दिवशी काहीच फरक पडला नव्हता, एकही कॉक्रोच मेलेला नव्हता, फक्त वेस्ट ऑफ मनी आहे. आणि मग आता मग मिठाने ब्रश वगैरे केला, मिठाने ब्रश वगैरे करून तोंड वगैरे धुवून रात्री छान वाटतं, जरा फ्रेश वाटतं. एखादं नाईट क्रीम वगैरे असेल तर लावून घ्या. होममेड नाईट क्रीम ह्याच्या आधी मी बनवलेला आहे, व्हिडिओ आहे ह्याच्यावरच, कसं बनवतात ते बघून घ्या. जास्त पैसे खर्च करून कॉस्टली केमिकल्स वगैरे अप्लाय करू नका तुमच्या चेहऱ्यावरती. ॲलोवेरा जेल तुम्ही एक नाईट क्रीम म्हणून यूज करू शकता. आणि इकडून आता हे जे टॉयलेट आहे तो पण एकदम काय जाम झालेला आहे, पाणी जात नाही आहे, त्याच्यामध्ये ड्रेनेज पावडर टाकलेलं आहे मध्ये. म्हणजे एक पॉकेट आणला होता, त्याच्यामधून 75% त्याच्यामध्ये टाकलं आणि 25% जे आहे ते म्हणलं की बेसिनमध्ये टाकून देऊ. आणि थोडंसं हे ड्रेनेज पावडर टाकून थोडंसं पाणी टाकून द्यायचं. आणि आता रात्री सगळं काम आवरलं गेलेलं आहे, आता चला.